शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये फळमाशीचे ट्रॅप लावल्यानंतर फळमाशीचे सर्वेक्षण कशा पद्धतीने करायचंय याच्याबद्दल आज आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. कलिंगड पिकामध्ये फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपण ट्राय ट्रॅप आणि melon fly ल्यूरचा वापर करायचा आहे आणि ट्रॅप लावल्यानंतर दर आठवड्याला ट्रॅपमध्ये किती प्रमाणात माशा सापडत आहेत हे बघावे. ट्रॅपमध्ये माशा जर कमी प्रमाणात सापडत असतील तर पिकामध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव किती प्रमाणात आहे हे बघावे. ट्रॅपमध्ये जर फळमाशा कमी प्रमाणात सापडत असतील तर पहिला अंदाज असा की पिकामध्ये प्रादुर्भाव कमी असला पाहिजे आणि जर प्रादुर्भाव जास्त दिसत असेल तर तुम्ही जिथून ल्यूर घेतलेले आहे किंवा ट्रॅप घेतलेले आहे तर त्यांच्याशी संपर्क करणं गरजेचं आहे. जर ट्रॅपमध्ये फळमाशा जास्त प्रमाणात सापडत असतील आणि पिकामध्ये सुद्धा फळमाशीचा प्रादुर्भाव लक्षणे दिसत असतील तर त्या ठिकाणी ट्रॅपची संख्या वाढवून मास ट्रॅपिंग करायचे आणि फळमाशीला चांगल्या पद्धतीने नियंत्रण करायचे. अशाच पद्धतीने फळमाशीचे चांगले नियंत्रण करण्यासाठी फ्लोरा अवस्थेपासून कलिंगड पिकामध्ये फळमाशीचे ट्रॅप लावा आणि फळमाशीला चांगल्या पद्धतीने नियंत्रण करा.